तरी बाई रूप देवा तुम्ही जागरणाला यावं.
हे आनंद मांडीला देवराया जागरणाला या.
आनंद मांडीला देवा तुम्ही जागरणाला या.
हे जागरण मांडीला देवराया जागरणाला या.
हे नवनाथा शिवदयाळा जागरणाला या.
हे जागरण मांडीला देवराया जागरणाला या.
गुरुदेव दत्ता देवा तुम्ही जागरणाला या.
हे जागरण मांडीला देवराया जागरणाला या.
हे गुरुदेव दत्ता देवा तुम्ही जागरणाला या.
हे आनंद मांडीला देवराया जागरणाला या.
आई ग काळूबाई, आई ग काळूबाई, आई ग अंबाबाई, आई तू जागरणाला यावं.
जागरण मांडीला गांबे जागरणाला या. जागरण मांडीला गांबे जागरणाला या. जागरण मांडीला गांबे जागरणाला या.
हे कुंडाच्या या माई, आग कुंडाच्या या माई, पटसर या माई, कुंडाच्या या माई, पटसर या माई, आई तू जागरणाला यावं.
जागरण मांडीला गांबे जागरणाला या. जागरण मांडीला गांबे जागरणाला या. आनंद मांडीला गडे जागरणाला या.
तुमचं जागरण मांडलेलं देवा तुम्ही जागरणाला यावे की रामादाजीला आहा हो या.
वा,
म्हणून भक्तराज ह्याला काय म्हणतात?
काय म्हणता बरं? खंडेरायाचं जागरण बाबा.
ह्याला म्हणतात जागरण.
हा हा.
हा,
देवाला जागृत ठेवणं, देवासाठी जागणं आणि सेवा करणं, त्याला जागरण मानायचं.
हे खरंय, हे खरंय बाबा.
म्हणून वाघोबा या ठिकाणी चहा आलेला आहे, विकत नाही, फ्रीमध्ये चहा आहे.
हा,
चहा चहा दिलेला आहे सर्वांना मस्त.
बरं आणला,
ड्युटीले दिवस उताने झोपत होते, त्यांना पालथं झोपायचं.
झोपावला,
तो कांदा त्यांच्या मस्तका फोडायचा आणि त्या कांद्याचा पळी दोन पळी रस काढायचा,
बर बर काढला.
दिवट्याच्या नाकामध्ये, कानामध्ये, डोळ्यामध्ये वतायचा आणि राहिलेला मार तो चिरल्यानंतर वतायचा.
हा हा, मला वाटलं मागून होतायचा.
केंद्र
हा हा
हो कांदा त्याच्या मस्तक ठेवायचा,
हा
हा
कांदा एका पुक्कीत फोडायचा आणि
बरोबर. आणि तुम्ही कांदाच फोडणार आहे का? नाही असू दे, आहे ना? नाही का? नाही असं त्याचीच कमी नाही उद्या मला लाख एकदा मला.
आणि दिवट्याला या ठिकाणी आणायचा.
अगं बा, कांदा घ्यायचा, दिवट्याच्या माथ्यावरती धरायचा, फकत पिल्लू पाडायचं.
हा वा वा. कोणाचं?
आता खरं सांगा, ह्या दिवट्याचं जर पिल्लू पाडायचं ठरवलं, ह्या दिवट्याला साडेनऊ महिने लाता घातलं तरी दिवट्याचं पिल्लू पडेल का?
हा आता ते खडूक झालंय हो.
ए गायबानिया,
काय झालं?
अरे बोललोय का बोलण्याचं पिल्लू बोलतो कबूल करतोस.
झालं काय? झालं काय?
हुशार म्हणतो दिवट्या पिल्लू पाडायचं.
दिवट्याचं नाही पिल्लू पाडायचं का? कांद्याचं पिल्लू पाडायचं?
अरे कांद्याचं पिल्लू म्हण.
कांद्याचं पिल्लू पाडायचं
आणि कांदा आज कसे आले माहितीये का?
कसा?
साठ रुपये किलो झाले साध्या बाजारात घ्यायला.
खरं?
आता शेतकरी जरा खुश आहे.
अरे तो साठ रुपये किलोने आणला असेल, पण मला काल एक जणांनी गोणीच दिली डायरेक्ट गाडीत टाकली,
वानवळा
खरं काय?
चल जा वागवा म्हणलं जा घेऊन.
वानवळा मिळाला वानवळा.
आणि तो रस काढायचा का दिवट्या नाकामध्ये कानामध्ये वतायचा
महेश कोळी रत्नागिरी, हाय महेश.
हा
आणि माया राहिलेला रस
हा
त्यांच्या मा
मागोरातून द्यायचा.
जिरल्यानंतर.
हो तसे नाही, दुसऱ्या नागपुडीमध्ये वतायचा. एकदा का दिवट्यांना ना खालून वरून ठसकला, त्या मालकाचं जागरण गोंधळ शिवसेना जाता आणि या भक्तांचा रायरो घालतो, जाऊन झोपणाऱ्याच्या बोकांडी बसतो.
हा हा जागरण. अरे वा.
असा कांदा काम करतो नाही का?
म्हणून वाघोबा तेहतीस कोटी देवा उजेड पाडणारे दिवटे महाराज, ज्याप्रमाणे अग्निनारायण भद्री नारायण, त्याप्रमाणे सत्यनारायण,
हा हा खरं.
हा
त्याप्रमाणे आपले दिवट्या नारायण आहे.
दिवट्याला काही म्हणू नका.
पाच सवासनी उठल्या, हळदी कुंकवाचा मान खंडेरायाला आदिमाय शक्तीला भैरवनाथांना दिला
हा
बरोबर.
आणि कार्यमालकांना दिला. त्यांना कोण्या मान दिला का तुम्ही?
एक काम करा, दिवट्याला काही म्हणू नका.
नाही नाही.
दिवट्या आज तुमच्या बापासारखा आहे.
ए बाप्पा सारखं म्हण.
हो देवबापासारखा आहे का नाही?
बाप्पा बाप्पा देव बाप्पा आहे हो.
आणि मग एक काम करा, तुमच्या कबळ्या नाजूक निबरट हाताने दिवट्याला मानपान द्या.
कोण्या मी
हा तुम्ही हा
ना आमच्या शानी काय आहे ना थोडी ये.
आहे
अरे
तिकडे नाही, ए ए नाटा इकडे.
ए
ते बघा, इकडे बघा, इकडे बघा. लागला
ए अरे करतो काय खरं?
बंडर लावतो.
लावा लावा
हा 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 सदानंदाचा.
आणि दिवट्याला आणि भंडार लावितो, मग लाव की.
येर कुठे
तिथं नाही रे, तिथं नाही, कंपाळी दे टोपीच्या खाली.
मग मला वाटलं पिशमटी वाली दोन दार करतो सुरुवात बर का.
लाव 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 लाव
मांडी घालून बसू काय?
बसवाला.
हा हे झालं का सांगतो मी त्यांना.
हा
नाही, एम आय मातेचं गाणं लावू बोलतो ते.
हो नंतर मग
हा हा.
सदानंदाचा खांदे
येर कुठे ये ड्युटीला का भांडार चारला काय?
तुमच्या आईचं लावा. हो लावू द्या, कुंकू लावू द्या. देवी नाही का तुम्हाला?
बस या दर्शनाला या.
अरे वा, देवट्याला आज तो नगर लय भारी सजावला असता. भैरवनाथच लावलं होतं ना.
दर्शन करा झालं.
या महाराज दर्शन करा.
हा, नियमाप्रमाणे
हळदी कुंकू भंडारा आणि दर्शन करा.
म्हणून नियमाप्रमाणे ज्याप्रमाणे खंडोबाचा मान खंडोबाला, नाथांचा मान नाथाला, अंबाबाईचा मान अंबाबाईला.
देवाचं थान मनुचं थान संकट पडे भक्ताला उदे करून माझ्या रामा राम राया दिर राम राया दिर दिर दादी दिदी राया माझी दादी दिदी. देव उतरले देवाची जागा पाहून उतरले तळवंती जागा पाहून माझ्या रामा राम राया दिर राम राया दिर दिर दादी
उतरला तळवंती माझ्या रामा.
भांडार लावा,
जय मल्हार.
भांडार लावा. बघा देवबाप्पा या ठिकाणी गादी भरली पावन कर. चला मालक बसून गेला का ठेवा, देव आलाय जवळ बस. बघा देवबाप्पा या ठिकाणी गादी भरली पावन पावन सांगा. हा
हे बघ, हे तुम्ही दोघे
हा ए मावश्या हो जरा ऐका.
बरले दोघे माझी गर्जना केली.
हा
आर्या तुला कानड्या कानड्या पणाला आलगर खेळतो देव माझा भंडार खेळतो भंडार खेळतो देव माझा नगर खेळतो नगर खेळतो देव माझा नगर खेळतो नगर खेळतो देव माझा नगर खेळतो देव माझा भंडार देव माझा भंडार खेळतो नगर खेळतो देव माझा नगर खेळतो नगर खेळतो देव माझा नगर खेळतो ए भंडारा खेळतो देव माझा भंडारा खेळतो भंडारा खेळतो देवाचा भंडारा खेळतो ए भंडारा देव माझा भंडारा खेळतो, भंडारा खेळतो, देवाचा भंडारा खेळतो, नगर खेळतो, देव माझा भंडारा खेळतो, भंडारा खेळतो, देव माझा भंडारा खेळतो.
बोला देवबाप्पा आनंदात लेणं कोण बाप्पाला बसून द्या. बसा कार्य मालक पुढे बसा. घ्या रुमाल घ्या. हा टोपीत घ्या का पाबुट्यात घ्या? मावशावर रुमालाच घ्या. थांबा आम्ही सांगतो.
चहा नाव एकदा.
टोपीत कुठे घेतो?
हा, याच ठिकाणी बघा दोन चहाचे कप घेऊन या.
माझी गर्जना बघ रे, बघ माझ्या बहिणीची वाट करायची.
बाई. नाहीतर देवा देवा मी जातो दुरून, अरे वारी मोठ्याने द्यावी भरून. नाहीतर देवा देवा मी जाते दुरून, मला रवारी मोठ्याने द्यावी भरून. नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गडती तुरीचे आम्ही रहिवासी, गडते तुरीचे आम्ही रहिवासी, गडती तुरीचे आम्ही रहिवासी, गडते तुरीचे आम्ही रहिवासी. गडी जाती आनंदाची देवरायाची मार्तंगाची, जाती आनंदाची देवरायाची मार्तंगाची. टोपी घाला, टोपी घाला, टोपी घाला, टोपी घाला, पटकन घाला. सोडा जागा
मला माहिती नाही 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 घालायला वाघोबांची नाही घालून. नितीन शेठ Modhave Patil.
वा
बघा ज्याला आवड आहे त्याला सवड आहे. परत शंभर रुपये ह्या चाललेल्या गीता करता. आणि त्यांचं म्हणणं असं आहे तरुण मित्र मंडळींनी डान्स करणार आहेत.
वा.
अशी नवी नवी गाणी झाली पाहिजे. आणि सांग
हा पोरांनो, अशी गाणी होणार आहेत, काळजी करू नका.
हा
फक्त ते मगाशी तुमचा जोडीदार नाव काय त्याचं?
रोहन रोहन
रोहन कुठे आहे? रोहन,
हा.
अरे असं लांबून लांबून कस काय रे? हा, तुला वाटतं का नाही कार्यक्रम कसा सुंदर व्हावा?
यांनी सुद्धा आमच्या जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी खंडेराच्या तळे भंडारा करता वरपे बाबांना पन्नास रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आमच्या पार्टीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. चांगले सर्व प्रेक्षक मंडळींना सर्व
हा, वा वा, मस्त, एकच नंबर, काय छान आहे गोडवाणी. आणि म्हणून कडे पठाण राजा या ठिकाणी तुझी बारीक कंबर, अगं जरीच्या पातळ आला मिरी पडती शंभर,
त्याला दिली पडती कंबर.
हे जरीच्या पातळ आला मिरी पडती शंभर. आणि म्हणून या ठिकाणी रोहिदास दादा
हा कोकाटे.
डोके कोकाटे हा यांनी अखंड दोनशे एक रुपये दिलेले आहे.
हा पन्नास रुपये मागे द्यायचे
याच्यातलं फक्त अं, शंभर घ्या, दीडशे घेऊ, हा दीडशे घ्या आणि त्यांना साडेसातशे रुपये माघारी घ्या.
आणि पन्नास मागे द्या. हो, मग तर आपला पार्टी लॉस होईल.
काय झालं?
एक तर ते
काय सकाळच्या पारी दीडशे काय नाईन्टीन ठेवायचे तुम्ही
ते मरणाचं ना घाबरलं दोनशे अक्का म्हणले, लय धावत पळत आले इकडे.
म्हणून कडे पठाण राजा या ठिकाणी बोलायचं कसं बाबा, चला.
म्हणून रोहन दादा नरे कार्यमालक आहेत, यांनी सुद्धा खंडेराच्या थळी भंडारा करता पन्नास रुपये दिलेले आहेत. तुमचं सुद्धा स्वागत. पैसे मिळतील, जाग्यावर बसा.
अरे चालवलेत किती पण तो
दीडशे दिलं बाबा, ते मला जगून देईल का?
भंडारी अशीच राहू दे, उद्या घरी जाऊस तो काढू नको. हा दिवट्याचा आता चालू होणार आहे आणि दिवट्याचं झालं की लगेच युट्यूबवरच याच ठिकाणी वार. दादा थांब मला बघू दे. सर भाग.